कल्याणच्या सिंडीकेट परिसरात भले मोठे झाड कोसळून घरांचे झाले नुकसान. घरांच्या दुरुस्तीची आमदार विश्वनाथ भोईर यांची ग्वाही. गेल्या दोन दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे कल्याण पश्चिमच्या सिंडीकेट परिसरात आज सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास घरावर भले मोठे झाड कोसळल्याची घटना घडली आहे. यामध्ये तीन घरांचे नुकसान झाले असून सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नाही. रेल्वेने घातलेल्या लोखंडी कंपाऊंडमुळे हे झाड संपूर्णपणे उन्मळून पडले नाही, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. तर पडझड झालेल्या घरांची संपूर्णपणे दुरुस्ती करून देण्याची ग्वाही कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिल्याने या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला आहे.
आज आपण अ, इथे बघत आहात नेहरू नगर आतिशखान परिसर आहे आणि रेल्वेच्या बाजूचं जे जुनं झाड होतं ते ह्या घरांवरती कोसळलेलं आहे. आणि आता ही गरीब लोक आहेत, त्यांच्याकडे ते घरबीर बांधण्याचं काय अ, विषय नाही आहे, पण आपण अ, आपल्या खर्चाने त्यांना ते जेवढं नुकसान झालेलं आहे ती घरं पूर्णपणे व्यवस्थित करून देतो आहे आणि दोन तीन दिवस अ, लागतील त्या गोष्टीसाठी. तोपर्यंत ह्या लोकांचं राहण्याचं, जेवणाचं सर्व हे सर्व जबाबदारी आपले नगरसेवक गणेश जाधव आहेत, इथले कार्यकर्ते आहेत, त्यांनी घेतलेले आहे. आणि फायर ब्रिगेडचं काम चालू आहे, ते आटोपल्या आटोपल्या अ, घरांच्या कामाला अ, सुरुवात केली जाईल आणि त्यांना आपण नवीन चांगली घरं बनवून देऊ आपण.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.